मौजे बिबवेवाडी येथे पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांविरुद्ध प्रशासनाच्या वतीने धडक कारवाई, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी. पुणे शहरातील सर्वे क्रमांक 579/1ब मौजे बिबवेवाडी येथे पर्यावरणाचा ऱ्हास करून अनधिकृतपणे डोंगरफोड करणाऱ्या विरुद्ध प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. यापुढे अनधिकृतपणे उत्खनन करून पर्यावरणाचा ऱ्हास करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई करण्यात येणार आहे, असा इशारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिला आहे. मौजे बिबवेवाडी येथे अनधिकृतपणे डोंगरफोड करून जागेचे सपाटीकरण करण्याचं काम सुरू असल्याबाबतची माहिती प्रशासनाला मिळाली. या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने ड्रोनद्वारे स्थळ पाहणी करून पंचनामा केला. या ठिकाणी अनधिकृत उत्खनन व डोंगरफोड करून जागा सपाटीकरण होत असल्याचं निदर्शनास आलंय आणि प्रशासनाच्या वतीने ते तात्काळ थांबवण्यात आले. या कामी वापरण्यात आलेले पोकलँड हुंडाई 210 ताब्यात घेण्यात आले आहे. या मिळकतीचे मालक राकेश शर्मा असून त्यांनी व विकासकांनी उत्खनन तसेच जागा सपाटीकरणाकरिता शासनाकडून कोणतीही परवानगी घेतली नसल्याचं कार्यवाहीत निदर्शनास आले आहे. या प्रकरणी पोलीस स्टेशनमध्ये संबंधितांविरुद्ध गुन्हा नोंदवण्याबाबत फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या कारवाईत हवेलीचे उपविभागीय अधिकारी यशवंत माने, पुणे शहर तहसीलदार सूर्यकांत येवले, हवेली तहसीलदार किरण सुरवसे, मंडलाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांनी एकत्रितपणे कार्यवाही केली आहे, अशी माहिती श्री डुडी यांनी दिली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.